आने वाला है, हमें इस बात का गम नहीं है, चिंगारी को रोशनी देना ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून मी मच्छिंद्र लोकेकर नेहमी प्रस्थापित लोक जे आहेत त्यांच्या विचारधारेला आव्हानात्मक काम करणारा मच्छिंद्र लोकेकर आहे. पक्ष कुठलाही असो, पण मी MIM पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मोची समाज असू द्या, पूर्ण बहुजन समाजामध्ये माझं काम असतंय बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेचं पालन करणे, बाबासाहेबांनी दिलेलं संविधानाचं रक्षण करणे, या हिंदू मुस्लिम हे जे भाईचारा आहे हे भाईचारा अबाधित राहणे आणि या देशामधलं विषमतावादी संपून समतावादी विचार रुजला पाहिजे, अशा पद्धतीनं मी सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा विचार या समाजामध्ये पोचवत असतो. आणि कुणी असू द्या हो, पक्ष प्रस्थापित असू द्या आणि कुणी बी या देशामधलं BJP असू द्या, अनेक त्यांच्याबरोबरचे पक्ष असू द्या, पण काम करत असताना एक विचारधारेचं जे चळवळ आहे की बाबा आपण नेहमी काय करतो. आता आम्ही SC लोकसभेचा उमेदवार मी मच्छिंद्र लोकेकर आमचा उमेदवारी होती, पण या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील लोकांनी की बाबा आता तुम्ही MIM पक्षानं उमेदवारी देऊ नये आणि आपण एक समतेचा विचार, बाबासाहेबचा विचार, जेणेकरून जातीवादी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून एक हिंदू मुस्लिम भाईचारा हे बहुजन समाज जे आहे या ठिकाणी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित या सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक सोलापूर शहर हे एकात्मतेचं प्रतीक असलेलं शहर आहे. या ठिकाणी गेल्या 2 वर्षा 2 टर्म BJPचे आमदार निवडून गेलेले आहेत आणि मुस्लिम बहुजन समाजावर अनेक पद्धतीनं त्यांना येणाऱ्या ट्रेनमध्ये असू द्या, रस्त्यात असू द्या, मार्केटमध्ये असू द्या, महिलांवर अतिशय हे BJP गव्हर्नमेंटमध्ये थोडंसं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. याचा ते पूर्ण विलय वाट काय याचा हे विचार संपुष्टात यायच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत असतो आणि यावेळेला आम्ही MIMनं उमेदवारी दिलेला एक सांघिक भावना जपलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये याचा फायदा कुणाला होता आम्हाला माहीत नाही, पण आज आम्ही जे बघितलं की या ठिकाणी हिंदू मुस्लिमचं एक प्रतीक 80% मुस्लिम समाज आणि बहुजन समाज अतिशय उत्साहानं यावेळेला काम केलेलं आहे. ते ते जे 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 लोक या ठिकाणी कष्ट केले, काम केलं आहे, त्यांच्या कामाला यश यावं अशी सद्भावना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि अजून एकदा मी घोषवाक्य देतो, जब तक है दम में दम, जब तक है दम में दम, जय भीम कहेंगे हम, जय भीम कहेंगे हम.
जय जामुनी. समस्त विश्वाला प्रगतीचं, परिवर्तनाचं आणि प्रबोधनाचं मूलमंत्र देणारे विश्वनायक, संविधान नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं समस्त जगात कौतुक केलं जातं. केवळ त्या संविधानामुळं आज आपल्या 140 कोटी भारत देशात जवळजवळ 6 धर्माचे 140 कोटी सर्व बहुजन समाज, जवळजवळ 1718 भाषा बोलल्या जातात. या सर्व नागरिकांना एकत्रित बांधून ठेवलेलं ते केवळ संविधानानं. पण आज संविधानाला संपुष्टात आणण्याचं कटकारस्थान मोदी आणि त्यांच्या बगल बच्चांकडून आज केलं जात आहे. त्या संविधानाच्या रक्षणासाठी आज शहरमध्येच्या समस्त जामुनी समाजाने आज मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे. मी नागेश मेत्रे, जामुनी समाजाचा शहर सरचिटणीस आहे, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष आहे आणि सर्वात या चॅनलच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू शकतो, हिंदू मुस्लिम बांधवांना माझ्या, मी मूळचा राहणारा शास्त्रीनगरमध्ये आहे. समोरचे विरोधी पक्षाचे आणि देवेंद्र कोटेंनी जे निषेध करण्याचं वक्तव्य केलेलं आहे ते संपूर्णपणे खोटं आहे. कारण का माझा जन्म शास्त्रीनगरमध्ये झालेला आहे. अनेक माझ्या मुस्लिमचे मित्र अगदी आमचे घरोब्याचे जवळचे संबंध आहेत. आम्ही एकमेकांच्या कार्यक्रमात आम्ही सहभागी होतो, मग दिवाळी असो, रमजान असो. या विरोधी पक्षांना, भाजपांना केवळ हिंदू मुस्लिमला बदनाम करून मताचा जोगवा मागण्याचं यांनी कटकारस्थान केलेलं आहे. कारण का ते विसरतात की सोलापूर ही हुतात्म्यांची नगरी आहे, कुर्बान हुसेनची नगरी आहे. काश्मीरच्या युद्धात आमच्या शास्त्रीनगरचे मोहसिन शेख यांनी आपल्या प्राणाचा त्याग देऊन भारत मातेचं त्यांनी संरक्षण केलेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक मुस्लिम बांधव असून देखील एक सोलापूरचे नागरिक म्हणून, आमच्या शास्त्रीनगरचे नागरिक म्हणून आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे. अगदी सर्वस्व हे खोटं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. या चॅनलच्या माध्यमातून समस्त सोलापूरकरांना सांगतो, हिंदू मुस्लिम आम्ही खूप भाईचाऱ्याने आम्ही राष्ट्रीय एकात्मता जपण्याचं आम्ही कार्य सोलापुरातून करतोय आणि त्या देवेंद्र कोटांच्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर सोलापूरच्या हक्काची लेख जनसेवक नंबर 1 आणि सोलापूरच्या हक्काचे स्थानिक आणि युनिक उमेदवार सन्माननीय प्रणितीताई शिंदेंना आम्ही भरपूर भरघोस मतदान केलेलं आहे. कारण जवळजवळ 10 वर्षात उपरे उमेदवार देऊन छोट्याला छोटं देखील साधं त्यांनी हापसा देखील मारू शकले नाहीत. 5 वर्षात त्यांनी साधा ऑफिस देखील त्यांनी सोलापूर जिल्ह्यात त्यांनी काढू शकले नाहीत. आणि आपल्या सुखदुःखात तर लांबची गोष्ट आहे, काही मतदारांना त्यांचा चेहरा देखील माहीत नाही आहे. याच्या उलट आपलं सोलापूर शहरात मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, मातंग समाज असो, या सर्वांच्या सुखदुःखात आमच्या सन्माननीय प्रणिती शिंदे सहभागी होतात. छोट्यातलं छोटं काम असो, मोठ्यातलं मोठं काम असो, त्या सर्वांना सहकार्य करतात. त्याच्यामुळं 4 जूनला आम्ही 1 लाख ते 1.5 लाखाच्या भरघोस मताने आम्ही विजयी होऊ असं मला याचा अभिमान आणि सार्थ याची मला खात्री वाटते. आता जे दुसरे खासदार त्यांनी दिले सिद्धेश्वर महाराज, साधं ते ग्रामपंचायतची निवडणूक लढू शकले नाहीत, नगरसेवक लढू शकले नाहीत. हे BJPचे कटकारस्थान करून उमेदवारी देणारे सरळ मंदिरातल्या एका महाराजाला त्यांनी खासदार केले. त्या उमेदवाराचा तर काय दोष नाही आहे, ते स्वामी महाराज आहेत, त्यांचा मी आदर करतो, पण त्यांना अनुभवच नाही आहे. BJPला ते बळी पडलेले आहेत, त्यांचं कार्य शून्य आहे. बरं, विकासाचं जाऊ द्या, महाराज हे आध्यात्मिक क्षेत्रातले आहेत. आता आपलं सोलापूर शहर सिद्धेश्वर महाराज जेवढी मोठी देवस्थान आहे, अक्कलकोटचं स्वामी महाराजांचं देवस्थान आहे, तुळजापूर मातेचं देवस्थान आहे. विकास काम जरी नसले, त्या ज्या क्षेत्रात काम करतात, आध्यात्मिक क्षेत्रात काम करतात. आध्यात्मिक क्षेत्रात तर त्यांनी धार्मिक पर्यटनासाठी खूप मोठी निधी त्यांनी केंद्राकडनं आणायला पाहिजे होतं, पण त्या देखील त्यांनी टोटल फेल झालेले आहेत. त्याच्यामुळं सर्व समस्त सोलापूर जनतेला BJPचं लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं प्रणितीताई 100% निवडून येणार याची मी या ठिकाणी थोडक्यात आव्हान देखील करतो आणि याची मी खात्री बाळगतो. आणि जय भीम, जय जामुनी.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.